गुड इव्हनिंग फ्रेंड्स, पुन्हा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आज पुन्हा आपल्या सर्वांसाठी एक सुंदर नवीन सोपी अशी संकल्पना घेऊन आलेलो आहे, ती म्हणजे ए एन सी ई आणि दुसरा ई एन सी ई. आता ए एन सी याचा उच्चार काय होतो? अन्स. लक्षात घ्या, काय होतो? अन्स. आणि हा जो ई एन सी आहे याचा उच्चार देखील होतो अन्स. मग आता विद्यार्थ्यांनी स्पेलिंग लिहित असताना ए एन सी वापरावा का ई एन सी वापरावा? मग याच्या जागेवर जर हा वापरला तर चुकीचे ठरेल, याच्या जागेवर जर हा वापरला तर चुकीचे ठरेल. मग या चुका होऊ नये त्यासाठी आपल्याला काय पाहिजे? नियम माहिती पाहिजे. ज्याला नियम माहिती त्याच्या कधीही इंग्रजीच्या बाबतीत संकट येणार नाही. नियम माहीत पाहिजेत. हा, गणित कसं सुटतो? गणित गणित विषय असतो की नाही? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार किंवा अजून एक शब्द आहे बॉडमास, कंचे भागू बेव, बरोबर आहे की नाही? मग त्या पदावली आपण कशी सोडतो? नियमानुसार सोडतो की नाही? मग पदावली जशी आपण नियमानुसार सोडतो त्यानुसार ए एन सी कुठं वापरावा आणि ई एन सी कुठं वापरावा हे जर आपण व्यवस्थित समजून घेतलं तर आपली चूक होणार नाही. तर आपण पहिले बघू ए एन सी कुठं वापरतात. लक्षात घ्या, शब्दामध्ये कोणताही शब्द असू द्या बरं का, शब्दामध्ये आर, शब्दामध्ये आर किंवा आय, हा ऑब्लिक आहे बरं का, लक्षात घ्या. आर किंवा आय नंतर, शब्दामध्ये आर किंवा आय नंतर अन्सचा जर उच्चार करायचा असेल तर ए एन सी वापरावा. मग त्याची उदाहरणं आहेत का बघू आपण काही. इन्शुरन्स. आता इन्शुरन्स म्हणजे काय? विमा. आपण विमा करतो ना. मग बघा आर आहे की नाही इथं? इन्शुरन्स स्पेलिंग मध्ये आर आहे की नाही? मग मी नियम काय सांगितला? आर जर आला अशा प्रकारच्या शब्दामध्ये त्यानंतर अनसाठी ए एन सी वापरावा. आलं की नाही नियम? बरोबर. दुसरा शब्द बघू आपण अजून. हा, क्लिअरन्स. क्लिअरन्स, क्लिअरन्स म्हणजे काय? स्पष्ट करणे. आपण म्हणतो ना क्लिअर कर बाबा, मनात कोणत्याही प्रकारची शंका ठेवू नको, सांग तुझ्या मनात काय आहे स्पष्ट, काय खेळतोय तुझ्या मनात, है ना, तर ते सांग पटक्यात. क्लिअरन्स, क्लिअर कर, क्लिअरन्स. बघा आर नंतर अनसाठी आपण ए एन सी वापरलेला आहे. त्याच्यानंतर बघा व्हेरियन्स. आता व्हेरियन्स म्हणजे काय? वेगळेपण, हा अलग करणे. बघा व्हेरियन्स, मी काय म्हटलं? आय नंतर बघा I, I, I नंतर ए एन सी आलेला आहे, व्हेरियन्स. नियम बघा बरं का, माझ्यावर पण विश्वास ठेवू नका, मी जे म्हणतो ते खरं आहे की नाही ते पडताळून बघा. हम्म. नहीं तो क्या होगा कि सर ने क्या बोला कुछ समझ में नहीं आ रहा है. अप्लायन्स, बघा अप्लायन्स, आय नंतर ए एन सी आलेला आहे, म्हणजे अंश दोघांचा उच्चार होतो, पण नेमका हा कुठं वापरावा आणि हा कुठं वापरावा. तर मी नियम काय सांगितला, शब्दामध्ये जर आर असेल किंवा आय असेल तर या आर किंवा आय नंतर अंश या दृष्टीने ए एन सी वापरतात. That's all. बाकी डोकं लढवायचे नाही.
साय सायन्सच्या.
हा, त्याच्यानंतर दुसरा शब्द घेतो आता, याची ई एन सी ची बरं का, लक्षात घ्या. आता याचा काय नियम आहे ई एन सी चा, की शब्दामध्ये ई आर, लक्षात घ्या, शब्दामध्ये ई आर किंवा यू किंवा I D किंवा काय I S T म्हणजे ईस्ट. हा, शब्दामध्ये E R U I D किंवा ईस्ट असे काही प्रत्यय आले है ना, तर तेव्हा आपण अनसाठी ई एन सी वापरू शकतो. हा ई एन सी वापरू शकतो अन्सच्या दृष्टीने. मग तो नियम खरा आहे की नाही बघू. हा, इन्फरन्स, इन्फरन्स बघा, inference E R, E R नंतर ई एन सी आलेला इन्फरन्स, आपला नियम बरोबर आहे बघा. दुसरा अजून शब्द घेतोय इन्फरन्स नंतर इन्फ्लुअन्स. इन्फ्लुअन्स, इन्फ्लुअन्स म्हणजे काय, प्रभाव टाकणे, दुसऱ्यावर प्रभाव टाकणे. हा बघा, इन्फ्लुएन्स म्हणजे काय, हा यू नंतर ई एन सी आलेला आहे बघा, इन्फ्लुएन्स. त्याच्यानंतर कॉन्फिडन्स, कॉन्फिडन्स म्हणजे काय, आत्मविश्वास. पण आत्मविश्वास असावा, पण अति पण नको, कारण काय अति तेथे काय होतं माती, अति तेथे माती है ना. म्हणून श्रीमंती आली तर माजू नये, हा, गरिबी आली तर लाजू नये, अति तेथे माती करू नये. हा, नाही तर फुफाट्यात पडतो माणूस, आमच्या ऐरणीमध्ये फाफटा मापडच माणूस. हा, तर बघा, तर ई एन सी नियम आला का लक्षात तुमच्या? काय सांगितलं मी, I D नंतर बघा I D, त्याच्यानंतर ई एन सी अंश आलेला आहे ना. त्याच्यानंतर बघू अजून एक शब्द बघू आपण, कन्सिस्टन्स. कन्सिस्टन्स म्हणजे काय, एखाद्या गोष्टीमध्ये सातत्य ठेवणे, म्हणजे सुरू केलेला प्रयत्न मध्ये न सोडणे, म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत लढणे. जसे बाजीप्रभू लढले होते की नाही, तानाजी लढले होते की नाही, है ना, त्या दृष्टीने. म्हणून बघा की इथं पण ई एन सी आहे, I S T नंतर बघा, I S T नंतर ई एन सी. तुम्ही जर समजत नसेल, तुम्हाला जर असं वाटत असेल चव्हाण सर खूप स्पीडमध्ये बोलत आहे, व्हिडिओ पॉज करा, व्हिडिओ थांबून घेत जा, हा बरोबर बोलतोय की नाही, याने फळ्यावर लिहिलेली स्पेलिंग बरोबर आहे की नाही, याची स्पेलिंग मिस्टेक तर नाही, मिस्टेक माझ्याकडून सुद्धा होऊ शकते, because I am not God. मी देव आहे का? देव आहे का मी? मी देव नाही ना, माणूस आहे ना. माणसाने चुका होतात की नाही? आणि to err is a human being, मनुष्य हा चुकीचा पुतळा आहे, है ना. चुका होऊ शकतात, माझ्याकडून पण होऊ शकतात. जर तुम्हाला असं काही वाटत असेल तर व्हिडिओ पॉज करून करून बघा आणि स्वतःची नोट्स तयार करा. तर लक्षात घ्या, अजून पुढचा नियम सांगतो. पुढचा नियम काय म्हणतो लक्षात घ्या. हा, पुढचा नियम असा म्हणतो, जेव्हा शब्दामध्ये ईचा उच्चार जेव्हा सॉरी जेव्हा शब्दामध्ये सी चा उच्चार क आणि जी चा उच्चार ज होतो तेव्हा सी व जी नंतर ए एन सी वापरतात. बघा, लक्षात घ्या, काही शब्द लिहितो मी. सिग्निफिकन्स. सिग्निफिकन्स म्हणजे काय हो? महत्व. हा, महत्व, सिग्निफिकन्स. त्याच्यानंतर एलेगन्स. एलेगन्स म्हणजे काय? सुंदर, आकर्षक, राईट? तर बघा, सिग्निफिकन्स या शब्दामध्ये या सी नंतर म्हणजे क उच्चार झाला की नाही, तर त्याच्यानंतर ए एन सी आलेला आहे. आणि जेव्हा हा जीचा उच्चार ग होतो त्याच्यानंतर सुद्धा ए एन सी वापरतात. हा एक नियम लक्षात ठेवा. तर पुन्हा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याला लाईक करा, शेअर करा आणि ए एन सी किंवा ई एन सी या दोन प्रत्ययांविषयी, यांना काय म्हणतात इंग्लिशमध्ये माहिती ना? सफिक्स. सफिक्स माहिती ना? प्रत्यय. प्रत्यय म्हणजे शेपूट. प्रत्यय म्हणजे काय? शेपूट. मग असं शेपूट का म्हणतो मी? या दोघांना टेल वर्ड सुद्धा म्हणतात. म्हणजे जे शब्द शब्दाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी शब शेवटी जोडले जातात त्याला म्हणतात सफिक्स, मराठीमध्ये म्हणतात प्रत्यय. आणि जे सुरुवातीला वापरतात त्याला मराठीत म्हणतात उपसर्ग आणि इंग्लिशमध्ये म्हणतात प्रिफिक्स. हा, हे लक्षात ठेवा. जर आपल्याला एखादी गोष्ट आली नाही, आपल्या इंग्रजीच्या सरांना विचारा, पुस्तकं वाचा. पण एकदा जर चुकीचं शिकलात ना, आयुष्यभर तुम्ही पण चुकीचं शिकणार आणि इतरांना पण चुकीचेच मार्गदर्शन करणार. त्यामुळे थेंब थेंब तळे साचे. ते माहिती ना कासवाची आणि सस्याची गोष्ट तुम्हाला? Slow and steady win the race. जो हळूवार चालतो पण नियमाने चालतो तो नेहमी शर्यत जिंकतो. आणि जो वेगवेगळ्या मार्गाने गेला, दुसऱ्याला फसवून चुकीच्या मार्गाने पुढे निघाला, शंभर टक्के तो झाडावर चढतो पण जमिनीवर पडल्याशिवाय राहत नाही. त्यासाठी हे जीवन आहे, सांभाळून चालावे, सांभाळून शिकवावे, सांभाळून मार्गदर्शन करावे आणि सगळ्या गोष्टी काही सांभाळून कराव्या. रस्त्यात लिहिलेलं लिहिलेलं असतं ना, अपना वाहन धीरे चलाइए, आगे अंधा मोड है, है ना? म्हणजे ब्रेक व्यवस्थित दाबायची, कुठं ब्रेक दाबायची, कुठं वाहनाला स्पीड द्यायचा, कुठं गाडी थांबवायची, तर आपण पण सुरक्षित राहतो, इतर पण सुरक्षित राहतात. ठीक आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे. Thank you very much. धन्यवाद.